तर गोपीनाथ मुंडे यांचा वारसा पंकजा मुंडे चालवतायत असं देवेंद्र फडणवीस यांनी या कार्यक्रमात म्हटलंय. गोपीनाथ मुंडेंना मुख्यमंत्री करण्याचं स्वप्न अपूर्ण राहिलं अशी खंतही देवेंद्र फडणवीस यांनी बोलून दाखवली आहे. गोपीनाथ मुंडेंनी ओबीसी समाजाची मोठ बांधली, सत्तेशी समझोता करायचा नाही, संघर्ष करायचा ही त्यांची शिकवण होती असंही फडणवीसांनी म्हटलंय.
मी विरोधकांना मुघल म्हणत नाही, नाहीतर कोणीतरी म्हणेल विरोधकांना मुघलच म्हटलं. पण तेव्हाच्या सत्ताधाऱ्यांना रात्री झोपेतही गोपीनाथरावजीच दिसायचे आणि उद्या गोपीनाथरावजी काय गौप्यस्फोट करतील याची धडकी ही त्या ठिकाणी सत्तारूढ पक्षाला असायची. एक मुंडे साहेबांनी सांगितलं, या ठिकाणी मी हा गुंडाराज चालू देणार नाही, अंडरवर्ल्डचं राज्य चालू देणार नाही. आणि त्या काळामध्ये मकोका सारखा कायदा हा मुंडे साहेबांनी तयार केला आणि एन्काउंटर सुरू झाले, गोळीचं उत्तर गोळीने देणं चालू झालं.